नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाल बावटा कामगार संघटना यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे की बांधकाम कामगारांसाठी 3 नवीन अपडेट आलेले आहेत. 2022मध्ये 3 नवीन योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत कल्याणकारी मंडळाकडून मित्रांनो. आणि त्या योजना कोणत्या आहेत त्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. व्हिडिओ हा विदाऊट स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, हसन मुश्रीफ साहेबांनी 3 तारखेला एक महत्त्वाचा ट्विट केला आहे. राज्यातील बांधकाम कामगारांसाठी 3 नव्या कल्याणकारी योजनांची घोषणा kamgar विभागामार्फत करण्यात आली आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणीकृत असणाऱ्या सर्व बांधकाम कामगारांना या योजनांचा लाभ घेता येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण ती योजना पहिली कोणती आहे ती आपण पाहून घेऊयात मित्रांनो. पहिली योजना आहे बांधकाम विभागातर्फे करण्यात आलेल्या घोषणानुसार नोंदणीकृत बांधकाम कामगाराला एका मुलीच्या लग्नासाठी 51,000 रुपयाची इतकी अर्थसहाय्य लग्नासाठी मदत केली जाणार आहे मित्रांनो. तशीच दुसरी अपडेट आहे मित्रांनो, जर बांधकाम कामगारांचा अपघाती किंवा नैसर्गिक मृत्यू झाला तर त्याचे पार्थिव त्याच्या मूळ गावी पाठवण्याचा लागणारा सर्व खर्च हा मंडळाकडून केला जाणार आहे. म्हणजे बाहेरगावी जर बांधकाम कामगार काम करत असेल आणि त्याचा मृत्यू झाला तर ती शव त्याच्या घरापर्यंत पोहोचवला जाणार आहे. तर तिसरा अपडेट असा आहे मित्रांनो, तर बांधकाम कामगारांचा हात किंवा पाय निकामी झाला तर कृत्रिम हात किंवा पाय बसवण्याची शस्त्रक्रियेचा सर्व जो खर्च असेल तो कल्याणकारी मंडळाकडून केला जाणार आहे मित्रांनो. असे 3 महत्त्वाचे बांधकाम कामगारांसाठी नवीन अपडेट आले आहेत मित्रांनो. आणि हसन मुश्रीफ साहेबांनी 3 तारखेला हे ट्विट केलं आहे, ऑफिशियल ट्विट केलं आहे आणि पेपरमध्ये सुद्धा ही बातमी आली, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. ही एक महत्त्वाची 3 अपडेट होती, ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.